नमस्कार प्रेक्षक हो, आज आम्ही चाललेलो आहोत की आदमापूर साखर कारखान्यावर. सध्या मी माझे पाहुणे आहेत, त्यांचा टेम्पो आहे, त्यामध्ये बसलेलो आहोत आणि मी चाललेलो आहोत पाहायला, की मलाही बोललेत की चला तुम्ही संगतीनं, म्हणून मी आज आलो आहे आणि हा व्हिडिओ केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंयच की वाठार रोडला आता सध्या आहे हायवेला. तर सध्या पावसाळ्याचे दिवस असताना सगळीकडे बारीक बारीक पाऊस चालूच आहे, रस्ताही ओला आहे. तरी तुम्ही पाहताय आजूबाजूला कसा परिसर आहे, पावसानं कसा रस्ता भिजलेला आहे. या पावसाच्या दरम्यान आम्ही गेलेलो, आम्ही चाललेलो आहे साखर कारखान्यावर त्यांचा माल पोचवायला. तर यामध्ये आता आपण वाटर सोडलेला आहे आणि वाटर सोडून पुढं आलो तर तावडे हॉटेल बघा कसे होतात. या तावडे तावडे हॉटेलमध्ये हे बघा टोप संभापूरमधले आजूबाजूला कसं रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे सगळी वाहतूक कोंडी होते. नंतर आपण पंचगंगा नदीवरील पूल पाहत आहोत, केवढं पाणी भरलेलं आहे. या एवढ्या पावसामधून आम्ही चाललेलो आहोत. तर या पावसातील दृश्य काही वेगळेच मनाला क्षण लावून जातात आणि यामध्ये तुम्ही पाहत आहात आम्ही आता आदमापूरला चाललेलो आहोत, सरसेनापती साखर कारखान्याला माल पोचवायला. तर आमचे पाहुणे आहेत, त्यांचा टेम्पो आहे, कारखान्याचं काही साहित्य आहे ते पोचवायचं आहे. अशा पद्धतीनं ट्रॅव्हलिंग करतो आणि या ट्रॅव्हलिंगद्वारे सगळ्यांना माहिती पुरवण्याचं काम करतो. हा पहा आदमापूर जाण्याचा अगोदरचा घाट. तर मी काही इकडे पहिल्यांदाच आलेलो आहे, त्यामुळे मला काही माहिती नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता हा घाट कसा आहे, वेडीवाकडी वळणे आहेत. या घाटावर कसे वाहने चालली जातात, किंवा माझंही म्हणणं आहे की घाटामध्ये वाहने सावकाश चालवा, वेडीवाकडी वळणे असतात. एकेरी रस्ता असल्यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही वाहने सावकाश चालवा, काळजीपूर्वक चालवा, कारण आपण व्यवस्थित गाडी चालवली तर व्यवस्थित आपण पोचू शकतो. नाही चालवली, खबरदारी नाही घेतली तर मग वेगळंच होऊन बसतं. तुम्हाला हे ऐकून वेगळंच वाटेल असं मी सांगतोय, कारण माझ्या प्रत्यक्ष ट्रॅव्हलिंगमध्ये काही मी दृश्य बघितलेले आहे, डोळ्यासमोरचे दृश्य होते ते बघितलेले आहे. त्यामुळे मी तुम्हाला हा एक सल्ला देतो, चांगल्या पद्धतीने गाडी चालवा, चांगल्या पद्धतीने सगळे नियम फॉलो करा. आता आपण आलेलो आहे साखर कारखान्यावर. साखर कारखान्याने साखर कारखान्याची साखर कारखान्याचा पहिलाच गेट आहे. इथे पावती वगैरे दाखवायला लागते, एंट्री होते, मगच आत गाडी सोडली जाते. आपण आतमध्ये आलेलो आहोत. आता इथे आपण गाडीसहित वजन करणार आहोत. तर वजन झालेलं आहे, आपण निघालेलो आहोत परत वरती. ही दुसरी स्टेप झाली. आता तिसऱ्या स्टेपला आपण जाऊन हा माल गाडीतला काय जो आहे तो त्यांना देणार आहोत. तर तर त्यांनी आता सांगितले कारखान्याच्या बॅक साईडला जावा, म्हणून आता बॅक साईडला चाललेलो आहोत. आता इथं बॅक साईडला आल्यावर त्यांचं साहित्य जे आहे आजूबाजूला तुम्ही पाहताय, आमच्या गाडीमध्ये मोठमोठे पाईप्स आहेत, हे तुम्ही समोर दृश्य पाहताच. त्यासाठी ज्या कारखान्याला लागणार आहेत पाईप्स वगैरे, पोल्स, पाईप, हे हा माल मुंबईवरून आलेला आहे. आमच्या पाहुण्यांनी टेम्पो घेऊन आलेले आहेत. त्यांनी त्यांचं हे ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, त्यांनी घेऊन आलेले आहेत. म्हणून ते मला म्हटले चला जाऊन येऊया, पाहून येऊया, म्हणून मी आलो त्यांच्यासोबत. आणि तुम्ही आता बघताय तर टेम्पो या ठिकाणी आलेला आहे. तर असाच मला अनेक पहिली बाजू झाली एका मालाची उतरून, आता दुसरे एक थोडेसं साहित्य राहिले ते दुसरीकडे उतरायचं आहे. तर कारखान्याच्या आतमध्ये एंट्री आहे. शक्यतो मी आतमध्ये कुठलाही व्हिडिओ बनवत नाही, कारण प्रत्येकाचे परमिशन घ्यावं लागते ना, त्यामुळे हा व्हिडिओ पण आतला आतल्या बाजूचा मी काही दाखवू शकत नाही. कसं आहे, काही लोक बोलतात की परमिशन घ्यावी लागते, म्हणून आपण परमिशन विचारली होती मी, पण ते म्हटले शक्यतो करू नका, म्हणून मी करत नाही. आपणही त्यांना सहकार्य केलं पाहिजे, हे तर बरोबरच आहे. अशा पद्धतीने सगळं फॉलो केलं पाहिजे.